Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
आज आपला मतदारसंघ नाशिक आणि आज आपण शिर्डी मतदारसंघामध्ये आहात आणि खऱ्या अर्थाने महायुतीला आपली ताकद आपण या ठिकाणी देत आहात, याबाबत काय सांगाल?
अ, महायुतीचं काम अतिशय राज्यामध्ये आणि देशामध्ये चांगलं चालू आहे आणि चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे म्हणून हा माझा पाठिंबा आहे. अ, मी सुद्धा या भागातून इच्छुक होतो, परंतु कायदेशीर अडचणीमुळे मी उभा राहू शकत नाही. परंतु मग उभा राहू शकत नाही म्हणजे मी घरात बसणार नाही, तर महायुतीला मदत झाली पाहिजे, चांगले खासदार निवडून आले पाहिजे, मोदी साहेब परत पंतप्रधान झाले पाहिजे, अशा प्रकारचा विचार घेऊन आणि आता भारतामध्ये जे दहा वर्षात जे काम आहे, पारदर्शकता जी आहे, भ्रष्टाचाराचं निर्मूलन जे चाललेलं आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करता मी पाठिंबा दिला आणि मी इथे रोज फिरून मतदारांना त्यांचे प्रश्न असतील, त्यांच्या काही अडचणी असतील, त्या सोडवण्याचा सुद्धा प्रयत्न करणार.
कारण आता महायुतीच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, हे शेतकऱ्यांना कुठेतरी संभ्रमात टाकत आहेत. मोदी सरकारच्या अनेक योजना आहेत, परंतु त्याच्या विरोधामध्ये कुठेतरी वेगळ्या प्रकारे प्रचार केला जातो.
नाही, आम्ही आता कार्य कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन आम्ही हेच सांगतोय की जे आपले लाभार्थी आहे त्यांचं युट्यूबवर जास्तीत जास्त अ, प्रक्षेपण दाखवलं पाहिजे की ज्या लाभार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये लाभ झालेला आहे महायुतीच्या माध्यमातून ते दाखवलं जात नाही, परंतु त्याच्या विरोधामध्ये बोललं जातं आणि तेच फिरवलं जातं.
शेतकऱ्यांना तुम्ही काय मागता?
ह्या हा जो काही प्रकार चाललेला आहे हा लवकरच बंद होईल आणि आपण जी कामं केली ती जनतेपुढे आल्याशिवाय राहणार नाही.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.